नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 13 फेब्रुवारी 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू जाते 2189 या ठिकाणी आवक 32 क्विंटल, कमीत कमी 2600 सरसंद्राई 2688, जास्तीत जास्त दर 2751 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, शेतमाल ज्वारी आवक 3 क्विंटल जाते पांढरी, कमीत कमी 1850 सरसंद्राई 2075, जास्तीत जास्त दर 2300 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, आवक 3696 क्विंटल, कमीत कमी 5560 सरसंद्राई 5801, जास्तीत जास्त दर 6083 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा, आवक 3 क्विंटल, कमीत कमी 6161 सरसंद्राई 6502, जास्तीत जास्त दर 6852 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 6255 क्विंटल, कमीत कमी 6940 सरसंद्राई 7115, जास्तीत जास्त दर 7239 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा, आवक 186 क्विंटल, कमीत कमी 6801 सरसंद्राई 7068, जास्तीत जास्त दर 7286 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 12 क्विंटल, कमीत कमी 4500 सरसंद्राई 4925, जास्तीत जास्त दर 5350 रुपये क्विंटल. करडई आवक 1 क्विंटल, कमीत कमी 5226 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद, आवक 4 क्विंटल, कमीत कमी 3800 सरसंद्राई 5000 रुपये, जास्तीत जास्त दर 5500 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 11,742 क्विंटल, कमीत कमी 3772 रुपये क्विंटल, सरसंद्राई 4003 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 4103 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो.